काय हट्टच असा असतो ग, ते आमच्या माझ्या सोबत आहेत, गाडीत नाही म्हणले. इथं आल्यावर परीक्षा काय असते बघा, म्हणजे भक्ताची परीक्षा ही एकच शब्द नाही म्हणले. आता इथं आल्यावर घ्यावंच लागतंय म्हणले, नाही ते खाली आल्यावर तुमची बघतो म्हणले काय. <laughs> हे असे आहेत सगळे, शिवाभाऊ आहेत आमचे, विष्णू भाऊ आहेत, तिकडे जनेश्वर महाराज आहेत, राजू भाऊ आहेत. म्हणजे प्रेमाच्या धमक्याच आहे सगळ्या, घ्यावंच लागतंय म्हणले. इथं खाली आल्यावर बघतो मग तुमची काय आहे. पण काय असतं, हा गमतीचा भाग सोडा, ही प्रेमाची मंडळी आहे. आमच्या ज्या आलिंगन होतं, भेटी होतात, महात्माजींनी जोडलेला हा भक्त परिवार आहे. आणि मला खात्री होती, मला राहुलजी तुम्ही लिहून दिलं गाणं, मला खात्री होती, मला विश्वास होता की मी 11 वर्षानंतर गातो पण माझा एकही शब्द चुकणार नाही, कारण मी भक्तीत कधी चुकलेलो नाही, माझी भक्ती चुकलेली नाही, म्हणून मी एकही शब्द चुकणार नाही. त्या भक्तीत जर चुकलात मग चुकलात, काय मग हुकलात, पण ती भक्ती जर चांगली असेल, हे तुमची लिहिलेली शब्द माझ्याकडे ठेवतो, राहू द्या, तुमचं हस्ताक्षर माझ्याकडे सुंदर आहे. जरा जोरदार टाळी राहुल शिंदेसाठी होऊ द्या. बसल्या बसल्या गाणं लिहून दिलं, त्याचं मानधन तुम्हाला नंतर देऊन टाकतो. हे तुमची विनयशीलता आहे, मला माहिती आहे, पण हा गुरुदक्षिणा दिली हे एकदम बरोबर. जरा जोरदार टाळी. ॲडव्होकेट ज्ञानेश्वर शिंदे बघा काय असतो, म्हणजे एखादाच पॉइंट असावा पण असा असावा ज्याला वकिली पॉइंट म्हणतात. गुरुदक्षिणा आहे, पण राहुलजी तुम्ही दिलेली गुरुदक्षिणा समजतो मी आणि माझ्याकडे ठेवतो. जरा ह्या गुणी गायकासाठी जोरदार टाळी होऊन जाऊ दे मला वाटतं. आणि आपण कधी मानधनाचा विचार केला इथं? सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे हसू बघा.